One two one Sainagar Shirdi train one two one three one बारा तेरा एक असा या ट्रेनचा नंबर आहे. आज बुधवार आहे आणि ही आपली तिकीट आहे. तिकिटाची दोघांची किंमत झालेली आहे दोनशे ऐंशी रुपये. एकशे चाळीस रुपये एका माणसाची तिकीट आहे जनरलची. सुपरफास्ट आहे साईनगर शिर्डी. लोकेश आणि ही त्यांची तिकीट. ह्या ट्रेनने आज आपण प्रवास करतोय. दादरला आलेलो आहोत. प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा. पावणे नऊ पासून ही ट्रेन या ठिकाणी लागलेली असते. विशेष अशी गर्दी नाही, बऱ्यापैकी सगळे सीट खाली आहेत. विंडो सीट फक्त आवडीसाठी लोक बसलेत, बाकी बऱ्यापैकी ट्रेन खाली आहे. दादरची स्थिती. फायनली आपली गाडी निघालेली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा,
Nanded is arriving shortly on platform number ten.
बारा तेरा एक साईनगर शिर्डी सुपरफास्ट. वेळ झालेली आहे आत्ताची नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटं आणि दादर स्टेशनवरून सुटलेली आहे. समोर आपल्या आहे कांजूरमार्ग स्टेशन, जिथे आपण राहतो, पण गेलं सगळं.
दहा वाजून तेरा मिनिटं ठाणा स्टेशन. नऊ पंचेचाळीस वाजता दादर स्टेशनवरून सुटले आहे आणि दहा तेरा वाजता ठाणा स्टेशनला आलेलो आहोत. प्लॅटफॉर्म त्या बाजूला आहे, पण मी ऑपोजिट साईड तुम्हाला दाखवतोय. दहा वाजून चाळीस मिनिटं कल्याण जंक्शनला गाडी आपली आलेली आहे. समोरच्या साईडला लोकल ट्रेन आहे आपली. प्रवास होत राहतोय आपला शिर्डीच्या दिशेने. अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटं कसारा स्टेशन. सध्या आपली गाडी उभी आहे. शिर्डीच्या दिशेने प्रवास चालू राहतोय. बारा वाजून अठरा मिनिटं टाईम चालू आहे आणि सध्याचं स्टेशन आहे इगतपुरी. सव्वा एक झालाय, एक वाजून पंधरा मिनिटं आणि नाशिक रोड स्टेशनला आपण आलोय.
सव्वा दोन होत आले, जवळजवळ दोन वाजून पंधरा मिनिटं. मनमाड जंक्शन इथे आलोय आपण. समोरच्या साईडला एक ट्रेन आहे. आपण वे टू शिर्डीला जात आहोत. प्रवास आपला होत राहील. कोपरगाव स्टेशन आहे. सिग्नल लागलेलं आहे, नाव दिसत नाही आहे. मागे बोर्ड गेली बऱ्यापैकी. जवळजवळ सकाळचे झाले तीन वाजलेत, बरोबर तीनला आपली कोपरगावला गाडी आलेली आहे. सकाळी तीन वाजून पंचेचाळीस मिनिट झालेली आहे आणि आपण साईनगर शिर्डी स्थानकात उतरलेलो आहोत. Sainagar Shirdi platform number one, Dadar Mumbai Sainagar, सोमवार, बुधवार, शनिवार.
दादर ते साईनगर शिर्डी ट्रेनची तिकीट एकाची असते एकशे चाळीस रुपये.
बाहेर आलोय. वीस वीस रुपये मंदिराच्या इथे रिक्षा जाते.
शिर्डी रेल्वे स्टेशन ते शिर्डी मंदिरापर्यंत संस्थानाची बस फ्रीमध्ये उपलब्ध राहते.
साईडला गेट नंबर दोन दिसतंय आपल्याला, एंट्रन्स लिहिलंय. आणि बरोबर ह्याच्या समोर जे प्रसादाची दुकान आहे हे बघा, समोर साई कॉम्प्लेक्स म्हणून आहे, त्याच्या अपोजिटला मोबाईल ठेवायची व्यवस्था आणि इकडे रूम बुकिंगसाठी आपली व्यवस्था आहे. लॉकर आणि रूम असं मिळतं, कमी चार्ज असतात. लोकेश उभा आहे इकडे, फॉर्म भरतोय. श्री साई संस्थान, साई प्रसाद निवासस्थान. आणि इकडे त्यांनी माहिती लिहिली आहे, साई भक्तांना नम्र विनंती आहे की रूमसाठी सर्वांचा I D xerox आणा ही विनंती. इथे तुम्ही रूम बुक करू शकताय, लगेच प्रोसेस होते. इथे एक चार्ट त्यांनी दिलेला आहे, साधे मोठे रूम, नॉन ए सी, साधे लहान रूम. साधे आपण एक एक करून त्याचा अंदाज घेऊया. म्हणजे जे साई उद्यान आहे, साधे मोठे रूम नॉन ए सी, एकूण खोल्या वीस आहेत, व्यक्तीची क्षमता दहा आणि त्याचा चार्ज होतो आहे शंभर रुपये. साधे लहान रूम नॉन ए सीमध्ये उपलब्ध असणारी संख्या सोळा आहे. त्याच्यामध्ये लहान रूममध्ये सहा व्यक्ती एका वेळेला राहू शकतो आणि पन्नास रुपये चार्ज होतो आहे चोवीस तासांचा. तिसरं बघाल तर हॉल लिहिलेलं आहे, नॉन ए सी पंधरा, कॉटची संख्या पंधरा आहे असं लिहिलं आहे. एकूण खोल्या तशा बारा आहेत. तीस व्यक्ती एका हॉलमध्ये राहू शकतात आणि चारशे रुपये त्याचं भाडं दिसतंय आपल्याला. स्वच्छता आकार चोवीस तासांकरिता चारशे. शेवटचं जे माहिती दिलेली आहे, लॉकर नॉन ए सी एकूण नव्याण्णव खोल्या, व्यक्ती क्षमता दोन आणि दहा रुपये त्याचं भाडं म्हणजे स्वच्छता आकार आहे आणि शंभर रुपये डिपॉझिट. जेव्हा आपण चावी किंवा ते लॉकर त्यांचं चावी रिटर्न करतो, म्हणजे याच्यामध्ये एक लॉकर पण असतं आणि एक बेड असं, तर यामध्ये शंभर रुपये आपल्याला परत केले जातात, पंधरा रुपये वगैरे एकूण चार्ज होतो. किंवा ह्या याच्यामध्ये पण वरती जर बघाल लहान मोठे रूम, साधे मोठे रूम, तर त्याच्यामध्ये पण तसंच आहे. म्हणजे एकंदर हे सगळं पाहताय ते पाचशेच्या खालचं बजेट आहे सगळं, पाचशे तीनशेच्या खालचं वगैरे असं म्हटलं तरी चालेल. नक्की इथे येऊन म्हणजे आपल्या सर्वसाधारण लोकांना हे चालून जाईल. मी जास्त करून अशीच माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो, सर्वसामान्य माणसाला प्रवास कसा होईल आणि कशी राहायची व्यवस्था होईल. जो हा जर तुम्ही एक एकटे आलात तर हे जे लिहिलं आहे लॉकर नॉन ए सी हे वालं बुक करा शक्यतो. दहा रुपये चार्ज, दोन व्यक्ती, आणि म्हणजे तसं पंधरा ते वीस रुपयापर्यंत होतं. आणि त्यामध्ये शंभर रुपये डिपॉझिट घेऊन ही चावी देणार तेव्हा ही परत केली जाते. एकटा दोन माणसांसाठी हे जमण्यासारखं आहे. शेवटच्यामध्ये आम्ही बुकिंग आत्ताच केलेली आहे, ती मी तुम्हाला डिटेल दाखवतो म्हणजे तुम्हाला एक कळून येईल. जे लॉकरमध्ये लिहिलेलं आहे ते दहा रुपयेवालं,
आणि डिपॉझिट आहे ते बरोबर आहे, सेम बरोबर आहे.
पकड ना, असं वरचंच दाखवलं. लोकेशकडे तो कागद आहे, आपल्याला शो करतोय लोकेश. हे बघा, मिस्टर लोकेश जैन. त्याच्यानंतर इथे मेल टू लिहिलं आहे, तो आणि मी आहे. आणि याच्यामध्ये चार्ज डिटेल दाखवतो. चार्ज दहा रुपये आणि डिपॉझिट शंभर. जेव्हा आम्ही हे त्यांना देणार परत चावी खाली करणार तेव्हा ते आम्हाला हे शंभर रुपये रिटर्न करणार.
खाली रूम रूम लॉकर खाली करणार तेव्हा
ही दुसरी पावती. अशा दोघांच्या दोन आहेत. चालेल,
असा वरती यायचं आहे.
तू डायरेक्शन कर ना
हा,
सर्वे.
कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. पिण्याचं पाणी आर ओचं हे लावलंय पिण्याचं पाणी आंघोळीसाठी.
आंघोळीसाठी बाथरूम वेगळी आहे, इथे संडास वेगळी आहे, इथे बाथरूम वेगळी आहे.
ही साधी लॉकर ते
मला सध्या जी स्कीम मिळाली आहे ती स्कीम अशी आहे. ह्या इथे लॉकर आहे, त्याची चावी आहे आणि बेड वगैरे तर नाही मिळाला आहे. तर ह्या इथे जमिनीवर
आपण
चादर टाकून आम्ही झोपणार आहोत, थोडा रेस्ट करणार आहे. आणि बेड पाहिजे असेल तर सकाळी आठच्या आधी,
नाही, बेड पाहिजे रात्री आठ ते सकाळी आठ.
हां रात्री आठ ते सकाळी आठ असं बेड मिळायचा टाईम आहे. आता दिवसाला मिळत नाही खाली घालायला.
लॉकरला नाही भेट. होय सूरज, लॉकरसाठी नाही भेट.
हां हां
लॉकरसाठी नाही भेट.
लॉकरसाठी नाही आहे.
हा, बाकी बेड आतमध्ये आहे.
ओके. महाप्रसाद प्रसादालय ते वेळ लिहिलेली आहे. तिकीट विक्री साडेनऊ ते साडेनऊ पर्यंत, भोजन दहा ते दहा पर्यंत. अल्लाहदायक, डोळ्यांना जरा बरं वाटतं.
हे पण दाखव.
अरे यार
काउंटर बोलगी.
जाऊया ना
हे महत्वाचं.
तिथे. तेवढेच घ्या ताटात जेवढे बसते पोटात. आणि एक चित्र मांडलेलं आहे, पहिला दिवस आठ ते दहा दिवस शेती करताना काय काय होतं, एकशे तीस प्लस दिवस, एकशे पंचेचाळीस दिवस, महिने लागतात पिकवायला अन मिनिट लागतं फेकायला. नक्की विचार करा, मी पण तुम्ही पण.
इथे एंट्री केल्यावरच आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिसते या साईडला. त्या हात धुवायचे आहेत, पिण्याचे पाणी आणि आतमध्ये एंट्री याच्या पुढे. कमी आहे, लाईन जास्त आहे.
बोलले पैसे पाठव पैसे. लाव काय फोन.
लाव ना फोन, लाव ना. कुठे हा लोकेश जैन जेवणाचं टोकन.
फक्त ते नाव फक्त कसं आलंय मराठी, ते चुकून आलं कुठून तरी ते.
पुढे त्यांची माणसं आपल्याला जेवायला बसवतील तसं बसत जाऊ. इकडे इकडे
चलो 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 आगे चलो.
बस. जेवणाची व्यवस्था. येईल का तो?
जाऊ दे, झालं.
आला आला आला. लॅपसी आहे, स्वीट आयटम आलेला आहे. सुरुवात.
हा हा बरोबर.
हात धुवायचं कुठे?
हा ग्लास पकडा. चल, जेवण तर पूर्ण झालेलं आहे. त्या साईडला जेवण बनवताना दिसतात आपल्याला किचन स्टाफ. मुंबईच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करतोय.
क्या कुछ तो नाश्ता करने के लिए पैसा मांगा है सर, पाँच के
इथून आम्ही मनमाडला चाललेलो आहोत
नाश्ता करना है, पाँच रुपये मांगा।
टमटमने.
हाँ, वो बोला नाश्ता बंद हो गया, भाई ने बोला तुम्हारा बरोबर है, बोलता उधर ना, वो बोलता है सीधा खाना खाओ, और ये बोलता है नाश्ता करने का।
पर शीट शंभर.
अरे पण हमको खाना नहीं खाना है ना, हमको नाश्ता करना है। वो बोला नहीं नहीं बोला, वो भाई ने भाई की वजह से उसको भगा दिया वो। हाँ, वो इतना तो वो बोला तू शैलेश का भाई है ना, पहला ये बोलता है, ये पकड़ सीधा पाँच नंबर के और निकल बाहर।
हाँ? निकले मतलब अभी जस्ट हम लोग यहाँ से निकले हैं रिक्शा में. हाँ, इधर जा रहे, मनमाड जा रहे.
शिर्डी मंदिराच्याच जवळ टमटम पकडून मनमाड स्टेशन इथे आलो. तिकडे शंभर रुपये झाले आणि पुढे मनमाड ते ठाणा स्टेशनपर्यंत ऐंशी रुपये. असा आपला प्रवास कमी पैशामध्ये, रुपयामध्ये पूर्ण झाला, सर्वसामान्यांचा प्रवास. ओम साईराम. पुढील व्हिडिओची लवकरच अपडेट देऊ कार्यक्रमानंतर. धन्यवाद.
येत नाही.
तो डबल प्रिंट आती है, हल्का हल्का ना खराब हो गया है।
हवा ना. बावीस वाजून त्रेचाळीस मिनिटं मुलुंड.
तो उसमें देखो तो आँख, हाँ लाइन आती है, हाँ। तो वो देखता है तो आँख में ना दर्द, आँख दर्द होती है, ज़्यादा देख नहीं पाते, खाली बिग बॉस
आपला शिर्डीचा प्रवास या ठिकाणी संपत आलेला आहे. आपण आलेलो आहोत लोकल ट्रेनमध्ये. बावीस वाजून त्रेचाळीस मिनिटाला मुलुंड स्टेशन ठाण्याला उतरून लोकल ट्रेन पकडली आहे.
हम लोग कलर्स, हम लोग क्या कलर्स नहीं ना, हम लोग हाउस में देखते हैं। ये क्या नाम है उसका,
मुलुंड टाइम नाही दिला.
यहाँ पर तो बहुत गर्म है,
अरे रे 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 रे.
यहाँ पर तो गर्मी दुनिया की चालू है, सही नहीं ना। दादी ने गोली खाई ना, दादी सो गई।
मुलुंड.
वो मैं फुप्पो दिया, हाँ नहीं नहीं नहीं, वो गोली खाने के बाद में ना भाई वो किसकी भी नहीं सुनते, समझा। हालांकि मैं फुप्पो को बोलने वाला नहीं था, हम लोग अचानक जाने वाले थे, तो बोला चलो मैं दादी को बोलता हूँ मैं, तो दादी बोले नहीं, बोले ऐसे बोले फुप्पो को बोले बोल दे बोले, तो फुप्पो को बोला मैंने कि मैंने भाई मैं आ रहा हूँ, मैंने मुंबई।